कोण कधी काय शिकवेल काही सांगता येत नाही. नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्यावर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिकायला आपण शाळेत जात असतो हो ना? पण तुम्हाला माहितीये, या शाळेबाहेर सुद्धा एक शाळा असते जिच्याकडून आपण खूप काही शिकत असतो. ती म्हणजे आयुष्याची शाळा. आजची ही कविता आहे ना, ती आपल्याला आयुष्याच्या शाळेत शिकलेला एक धडा सांगणार आहे. चला ऐकूयात काय सांगते ते ती. कवितेचं शीर्षक आहे आयुष्याची शाळा. कवयित्री अंकिता कसबे. कधी कधी काही माणसं नकळत आयुष्यात येतात. कधी कधी काही माणसं नकळत आयुष्यात येतात. अगदी काहीच काळात आपल्याला ती आपली वाटू लागतात. खरं आहे ना? कधी कधी काही माणसं नकळत आयुष्यात येतात. अगदी काहीच काळात आपल्याला ती आपली वाटू लागतात. आपलं आपलं म्हणून जपण्यात आपण मग दंग होऊन जातो. आपलं आपलं म्हणून जपण्यात आपण दंग होऊन जातो. नकळतच त्या आपलेपणाला आयुष्यात महत्वाचं स्थान देऊ लागतो. काळ हळूहळू सरकत जातो तसे आपण निर्धास्त होतो. त्याच निर्धास्तपणात आपण कायम सोबत राहण्याची मग कितीतरी स्वप्न रंगवतो. अजाणतेपणी आपण इथेच शुद्ध वेडेपणा करतो. अजाणतेपणी आपण इथेच शुद्ध वेडेपणा करतो. आपल्याला वाटणाऱ्या त्या आपलेपणाला अतूट संबंध समजून बसतो. काळ नेहमी बदलत असतो याचा आपल्याला विसर पडतो. काळ नेहमी बदलत असतो याचा आपल्याला विसर पडतो. म्हणूनच तर आयुष्यातला तो वर्तमान कायम असाच राहील असा भ्रम आपल्याला होतो. तो भ्रम आहे हे समजायला आपल्याला जरा उशीरच होतो. खरं तर तो भ्रम आहे हे समजायला आपल्याला जरा उशीरच होतो, कारण त्यात आधीच तो वर्तमान शांतपणे भूतकाळात विलीन झालेला असतो. इतका शांतपणे की त्याची साधी आपल्याला भनकही लागत नाही. मग असंख्य आठवणी आणि प्रश्नांशिवाय आपल्या हाती काहीच उरत नाही. आपण खूप प्रयत्न करतो तो वर्तमान शोधण्याचा, पण काहीच सापडत नाही. आपण खूप प्रयत्न करतो तो वर्तमान शोधण्याचा, पण काहीच सापडत नाही. इतकं होऊन सुद्धा गेलेला काळ परत येत नसतो, हे का आपल्याला समजत नाही? किती वेडे असतो आपण, सगळा दोष स्वतःवरच ओढवून घेतो. किती वेडे असतो आपण, सगळा दोष स्वतःवरच ओढवून घेतो. आणि तिकडे आपल्याला आपलं वाटणारा माणूस मात्र आपल्यापासून दूर निघून गेलेला असतो. इतकं दूर की तिथवर जाणंच आपल्याला शक्य नसतं, कारण आपल्याला जोडणाऱ्या त्या दुव्याचं अस्तित्वही पुसट झालेलं असतं.
मग कुठून तरी आयुष्यात शहाणपण येतं, मग कुठून तरी आयुष्यात शहाणपण येतं, आपल्यातल्या त्या वेडेपणाला ते शिकवण देतं. हळूहळू त्या सगळ्यातून आपण बाहेर पडतो, त्या शहाणपणाकडून आपण महत्वाची शिकवण घेतो. शिकतो आपण हळूहळू माणसांची पारख करायला, थंड ताक सुद्धा मग फुंकून प्यायला. शिकतो आपण हळूहळू माणसांची पारख करायला, थंड ताक सुद्धा मग फुंकून प्यायला. आता वाटतं कदाचित नियतीचाच खेळ असेल हा सगळा. आपल्यातल्या त्या वेडेपणाला शहाणपण शिकवण्यासाठीच रचला असेल तिने हा सापळा. नियती असते की नसते हे ठाऊक नाही मला. खरं तर नियती असते की नसते हे ठाऊक नाही मला, पण आयुष्याच्या शाळेत शिकलेला हा शहाणपणाचा धडा कायम लक्षात राहील मला. आयुष्याच्या शाळेत शिकलेला हा शहाणपणाचा धडा मात्र कायम लक्षात राहील मला. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.